आमच्या शेतात त्या येऊन त्या डुकरींना तिथं जणतात आणि ते आमचं कपाशीचं मागच्या वेळेला बरेचसे नुकसान झाले व बाजरीचं झालं, मक्का झालं. आम्ही त्या
त्यांच्या जीवितास व शेतजमिनी मालास खूप मोठा धोका आहे.
माझ्या शेतात कंटिन्यू डुकरं, कंटिन्यू म्हणजे 24 तासामध्ये आम्ही रोज वाहून वाहून थकून गेलो त्यांना.
ते डायरेक्ट जाळी करून घुसून जातात आणि ते खाद्य बरखास्त करता.
धोका आहे.
संध्या.
तिथले वराह पालनचं जे शेड आहे ते न तुटल्यास येत्या 2 दिवसात आम्ही जनआक्रोश मोर्चा ग्रामपंचायतीवर काढणार आहेत.
मुलांना खिचडी वाटतो आणि ते पट्टीसवर आम्ही पट्ट्या टाकतो, त्या पट्ट्यांना सुद्धा कमी करत नाही वडायला.
आणि
लोक पोरांच्या ताटल्या वडायला कमी करत नाही, असं चावून घेतात ते, माहिती आहे का? आम्ही इथे पातेलं कधी ठेवलं तर ते पातेल्यामध्ये तोंड घालतात ते डायरेक्ट.
हार करतो इथं आम्हाला डुकरं असेच त्रास देतात. भांडे धुत राहतो ना तेव्हा पण इथं आजूबाजूला डुकरं फिरता, मुलं जेवता तेव्हा पण इथं आजूबाजूला डुकरं फिरता, इथं पाण्याजवळ पण तिथंच फिरता डुकरं.
देवचंद महाजन राहणार पातोंडा. आम्ही लोकांच्या शेती करून तिथं पीक वगैरे लावले. आज माझ्याकडे ती जमीन 20 वर्षापासून आहे आणि मालकालासुद्धा मी सांगून बरेच वेळा थक्क झाले, पण त्या कारणाने त्यांनी कुठलीच दखल घेतली नाही. आमच्या शेतात त्या येऊन त्या डुकरींना तिथं जणतात आणि ते आमचं कपाशीचं मागच्या वेळेला बरेचसे नुकसान झाले व बाजरीचं झालं, मक्का झालं. आम्ही त्यांना बरेच वेळा तिथं अर्ज वगैरे त्यांना सांगत गेलो की बुवा तुम्ही आवरून घ्या, पण ते ऐकायला काही तयार नाही. ते उलटे आमच्याशी वाद घालतात की मी आतासुद्धा त्यांना अर्ज लिहून पाठवलेला आहे, तिथं पोलीस स्टेशनला दिलेला आहे, ग्रामपंचायतीला पण दिलेला आहे.
पातोंडे येथील शेतकरी पाळीव डुकरांपासून खूप त्रस्त झालेले, त्यांच्या जीवितास व शेतजमिनी मालास खूप मोठा धोका आहे. तर शासनाने ग्रामपंचायतीमध्ये आम्ही चाळीसगाव तहसील वगैरे सगळ्या ठिकाणी अर्ज करून कोणीच आमची दखल घ्यायला तयार नाही व ते डुकरांपासून कुत्रे खाल्ल्यामुळे ते कुत्रेसुद्धा पिसाळतायत, माणसांवर हल्ला करतायत. आमचं कमी जास्त झाल्यास शासन जबाबदार राहील व ग्रामपंचायत जबाबदार राहील.
मी पातोंडाचा ग्रामस्थ असून माझे नाव अनिल शामराव महाजन आहे. गावाच्या आजूबाजूला जेवढे शेती आहेत त्या शेतींमध्ये पाळीव डुकरांचा हौदास मातलेला आहे. पूर्ण शेतकरीचं नुकसान करताय. मक्याचे पूर्ण खाऊन त्यांनी फस्त केले आहेत. परत कपाशीच्या खालच्या कैऱ्या खाऊन त्यांनी पूर्ण डुकरं कोरून टाकले आहेत. आम्ही वारंवार ग्रामपंचायतीला तक्रार दाखल करून सुद्धा ग्रामपंचायत आमची दखल घेत नाही आणि शासन प्रशासनाला सुद्धा आम्ही वेळोवेळी निवेदन केलेले आहे. आणि गावात अक्षरशः गलीगलीमध्ये डुकरं खूप फिरतात आणि लहान मुलांना चावा घेतात. दुसरे असे वार्ड क्रमांक 6 5मध्ये अंगणवाडी क्रमांक 4च्या बाजूला एक मोठं वराह पालन केलेलं आहे. तिथे लहान मुलांच्या आरोग्यास धोका आहे. तिथले वराह पालनचं जे शेड आहे ते न तुटल्यास येत्या 2 दिवसात आम्ही जन आक्रोश मोर्चा ग्रामपंचायतीवर काढणार आहेत आणि आमच्या परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या जीवितास वराहाकडून नुकसान झाल्यास याला समस्त जबाबदार प्रशासन राहील.
धनराज रावते. गाव शेजारी माझा गावगोठा आहे. त्या गावगोठ्यामध्ये माझे पाळीव प्राणींना खाद्य ढेप डाळ भिजलेली असती. तर दुपारी सुमारे 2-2:30च्या दरम्यान ते पाळीव डुक्कर गावातले ते डायरेक्ट जाळी करून घुसून जातात आणि ते खाद्य बरखास्त करता. संध्याकाळी आलं तर पाहायचं खाद्य नाही राहत. तर त्यांना बोलायला गेलं तर ते उगाच म्हणतात पाहू करू असं या वर्तणुकीने ते जबाब देत असतात. तर मग काय करायचं, याला काहीतरी पर्याय काढावा. गावातले कोणीतरी सदस्य, ग्रामपंचायत कोणी दखल घेत नाही.
दादा शिवराम महाजन. माझ्या शेतात कंटिन्यू डुकरं, कंटिन्यू म्हणजे 24 तासामध्ये आम्ही रोज वाहून वाहून थकून गेलो. त्यांना पण कंप्लेंट केली, पण ते आम्हाला प्रत्युत्तर असं करतात, तुमच्याने जे होईल ते करून घ्यावा. याच्यावर आम्ही पर्याय काय काढायचा? आम्ही खूप कंप्लेंट केल्या, पण त्याच्यात पर्यायच निघाला नाही आणि आमचे नुकसान कंटिन्यू होते. याचं काय करायचं? पाळीव डुकरं आहे ते.
बोला, नाव सांगा.
मी आनंदा धर्मा महाजन. आमच्या शेतात मी स्वतः अपंग असून आमच्या शेतीला कोरकार झाडाचे नुकसान होते व फळबाग तोडून मोकळं होऊन जातात. ठिबकच्या नळ्या तोडलेल्या जातात. आम्ही त्याच्यात
पाळीव डुकरांपासून
पाळीव डुकरांपासून आम्हाला त्रास जास्त आहे.
फार त्रास आहे.